सर्वांना हरिओम. सुखासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्री दासबोध दशक तिसरा समास दहावा वैराग्य निरूपण याचा आपण मागच्या भागापासून अभ्यास करायला सुरुवात केलेली आहे. समर्थ सांगतात की भगवंताला बाहेर शोधायची आवश्यकता नाही. आपल्या अंतर्यामी तो प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थान करून आहे, स्थिर आहे. पण आपण चुकीच्या ठिकाणी त्याला शोधतो, भगवंताला बाहेर शोधतो आणि प्रत्येकाच्या आतमध्ये असलेल्या भगवंताला आपण दुःख देतो. पण अंतर्यामी भगवंत आहे, तो सर्व काही पाहतो आहे, त्याला सर्व काही समजतं आहे. आपण सांगितलं नाही तरी त्याला कळतं आहे. अशा या भगवंताला आपण अनन्य भावाने शरण गेलं पाहिजे, तर आपल्याला तो भगवंत या संसाराच्या दुःखातून पलीकडे नेतो. भगवंताबद्दल आपल्या मनामध्ये भाव पाहिजे. स्वामीजी सांगतात की भाव म्हणजे तरी काय, तर देव आहेच अशी संपूर्ण श्रद्धा असणे याला म्हणतात भाव. आणि भगवंत आपल्याला माहिती आहे भक्तांच्या भावाला भुललेला आहे. भक्ताचा भाव पाहून तो वेडा होतो. ज्याच्याजवळ प्रेम आहे ते प्रेम भगवंताला पाहिजे. आणि मग अशा प्रेमळ भक्तावर कोणतेही संकट आले, त्याच्या जीवावर जरी आले संकट, तरी तो त्याला त्यातून पलीकडे नेतो. वास्तविक पाहायला गेलं तर आपलं जे मानवी जीवन आहे ते फार अशाश्वत आहे. अशाश्वत म्हणजे अस्थिर आहे, त्याशिवाय भ्रामक आहे आणि फारच कमी आहे. शंभर वर्षाची गणना केली होती शास्त्रकारांनी, पण आजकाल आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येतं की शंभर वर्ष आयुष्य मनुष्य जगू शकत नाही.
त्याच्या आतमध्ये माणसाला मृत्यू येतो आणि असे मानवी जीवन अशाश्वत आहे याचं प्रभावी वर्णन स्वामीजी करतात. ते सांगतात आपल्याला, बाबांनो, केव्हा कधी कशी वेळ येईल याचा काहीच भरवसा नाही आणि आपण ते जाणूही शकत नाही. पक्षी जसे रात्रीच्या वेळी झाडावर एकत्र जमतात आणि पहाटे दाही दिशांना उडून जातात, त्याप्रमाणे मानवी जीवन आहे. आपले सगळे वैभव, धन, संपत्ती, पती, पत्नी, मुले बाळे वगैरे सर्वच आपल्याला सोडून जातात किंवा आपल्याला त्यांना सोडून जावे लागते. अचानक हे सर्व काही नासून जाते, म्हणजे नष्ट होते. जीवन किती अशाश्वत आहे. समर्थ सांगतात, जो क्षण आलेला पाहिला, जो क्षण आलेला पाहिला तो पाहता क्षणीच आपल्या हातून निसटून गेला, भूतकाळात जमा झाला. अशा प्रकारे बघता बघताच आपले आयुष्य निघून जाते आणि मग हे शरीर पडले, अर्थात मृत्यू आला की खालच्या योनीत जन्म घेण्यावाचून पर्यायच नसतो. मग कुत्रा, डुक्कर, बैल इत्यादी नीच योनीतील जन्म मिळतो आणि तेथे त्या जन्मात दुःख दुःख भोगावे लागते. दुःखाशिवाय त्या योनीमध्ये आपल्याला दुसरं काही मिळत नाही, सुख मिळत नाही. त्या योनीत गेल्यावर सुख मिळत नाही तर मग उत्तम गती मिळणे अशक्यच आहे. पूर्वी जीव गर्भवासात असताना तेथे यातना सोसताना कष्टी झालेला असतो, दुःखी झालेला असतो. सुदैवाने अत्यंत कष्टाने तो तेथून सुटतो. समर्थांनी आपल्याला मागे एका समासातून याचं अतिशय सुंदर वर्णन केलेलं होतं. जीवाला गर्भामध्ये असताना कोणकोणत्या यातना सोसाव्या लागतात, एवढंच नाही, गर्भातून बाहेर पडताना देखील किती यातना सहन करायला लागतात. म्हणून आत्ता ऐकलं आपण, सुदैवाने अत्यंत कष्टाने तो गर्भवासातून बाहेर पडतो.
गर्भवासात जेव्हा जीव दुःख भोगतो तेव्हा कुणीही त्याला सोडवू शकत नाही. त्याचप्रमाणे आयुष्य संपल्यावरही त्याला एकटेच जावे लागते. म्हणून समर्थ म्हणतात, कसली आई, कसला बाप, कसली बहीण आणि कसला भाऊ, कसली बायको, कसली मुले बाळे, कसले सखे आणि कसले आप्त सोयरे, हे सर्वजण ममत्वाच्या भावनेने आपली मानलेली असतात. हे आपण ओळखून, हे आपण समजून जाणून घेऊन या जगात राहिले पाहिजे. ही सगळी मंडळी त्यांच्या त्यांच्या सुखाच्या लालसेने, सुखाच्या अपेक्षेने आपल्या भोवती गोळा होतात. आपल्या दुःखामध्ये कोणीही वाटेकरी होत नाही. आणि हा प्रसंग रामायणातला आपल्याला सर्वांना माहिती आहे. दुःख हे पापाचं मूळ आहे. ज्या वेळेला मनुष्याच्या हातून पापकर्म घडतं त्यावेळेला त्याला दुःख होतं. आणि रामायणा प्रसंग ज्यांनी रामायण लिहिलं त्या अगोदर वाल्या कोळी होते, वाल्मिक ऋषी. आणि ज्यावेळेला विचारलं नारदांनी की तुझ्या या वाईट कर्मामध्ये कोणी वाटेकरी होणार आहे का, सहभागी आहे का? पण ज्यावेळेला कळलं वाल्या कोळ्याला की आपल्या पापामध्ये, आपल्या दुःखामध्ये कोणी वाटेकरी होणार नाही, त्यावेळेला त्याचे डोळे उघडले आणि नंतर मग वाल्याचा वाल्मिकी झाला. आणि एका ठिकाणी एका पदावर म्हटलेलंच आहे, दुःख के सब साथी सुख में ना कोई. मनुष्य जन्मामध्ये केवळ सुखामध्येच लोक आपल्याजवळ येतात आणि दुःखामध्ये कोणी नसतं. म्हणून म्हण पण आहे, जम असतील सीते तर जमतील भूते. सीता असली की भूतं जमतात. आणि म्हणूनच हे मानवा, कसला प्रपंच आणि कसले कुळ, त्यासाठी तू कशाला होतो व्याकुळ. विनाकारण तळमळ तगमग करू नकोस. धन धान्य ऐश्वर हे सगळे नाशिवंत आहे. आता कसले घर आणि कसला प्रपंच घेऊन बसलास, त्यासाठी एवढा आटापिटा करण्याची खरोखरीच गरज आहे का? बिलकुल नाही. कारण जन्मभर ओझे वाहून मध्येच ते सगळे सर्व आपल्याला सोडून जावे लागते.
अरे बाबा, कसले तारुण्य, कसले वैभव, कसला विलास आणि कसला नखरा, हा सारा तुझा भ्रम आहे. जीवाला भुलवून फसवणारा देखावा आहे. याच क्षणी मृत्यू आला तर तू भगवंताला अंतरशील, म्हणजे त्याला दुरावशील, त्याच्यापासून दूर जाशील असे निश्चितपणे तू आता समजून घे. कारण हा देह, संसार यांना तू माझे समजतोस हेच मुळात अत्यंत चुकीचे आहे. आणि नुसते चुकीचे नाही तर ते अतिशय अयोग्य आहे. आत्तापर्यंत तू किती वेळा जन्म घेतलेस याचा विचार तरीच केलास का? संत तुकाराम महाराज सांगतात, किती जन्म झाला फेरा, गणित नाही जी दातारा. दातारा म्हणजे भगवंताला जोडलेला आहे. भगवंत दाता आहे. हे दातारा, आत्तापर्यंत किती वेळा जन्म झाला, किती जन्म झाला फेरा, गणित नाही जी दातारा, याचं गणित मांडता येणार नाही. पुढे म्हणतात, किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे फजित. प्रत्येक जन्मामध्ये जीवाला फजित व्हावे लागते, जीवाची फजिती होते, अशी सर्व परिस्थिती आहे. प्रत्येक वेळा प्रत्येक जन्मात आपले आई वडील कितीतरी झाले आहेत. या जन्मात आहेत ते आहेत, पण मागच्या अनेक जन्मामध्ये तेच होते असं नाही. म्हणून म्हटलेलं आहे, समर्थ सांगतात, मागे प्रत्येक वेळा प्रत्येक जन्मात आपले आई वडील कितीतरी झाले आहेत. मग त्याचप्रमाणे बायका मुले वगैरेंची मोजदाद केल्यास त्यांची संख्या लक्षावधी भरेल, करोडो भरेल, असंख्य भरेल. वास्तविक पूर्वजन्मीच्या कर्माच्या ऋणानुबंधामुळे प्रपंचातील नातेवाईक माणसे एके ठिकाणी गोळा होतात, एका ठिकाणी जन्माला येतात. ती तू आपली कशी मानलीस रे पडत मूर्खा? यासाठी एक दृष्टांतही दिला तो की ज्या वेळेला सपाट सपाट जमिनीवरनं पाणी वाहतं, त्या पाण्याबरोबर लाकडाचे ओंडके देखील वाहत येतात, ते एकत्र येतात, कारण ती भूमी सपाट असते. पण नंतर उतार लागतो आणि मग त्यावेळेला ते जे लाकडाचे ओंडके आहेत एकत्र वाहत आलेले आहेत ते दाही चारी बाजूला विखुरले जातात. कोण कुठे जातो, कोण कुठे जातो. तसं आता आपले जे नातेवाईक आहेत सगळे सोयरे नातेवाईक सगळे एकत्र आलेली आहेत. कोणाला माहीत कालांतराने कोण कुठे वाहून जाईल, कोण कुठे वाहून जाईल. मग आपण त्याला आपले कसे समजलं? म्हणून समर्थ म्हणतात की त्यांना तू कशी आपली मानलीस रे पडत मूर्खा. आपल्याला पडत मूर्ख कोणाला म्हणायचं ते देखील समर्थांनी अतिशय सोप्या भाषेत समजावून सांगितलेले आहे. आपले स्वतःचे समजणारे तुझे शरीरही तुझे नाही. बाकीच्या गोष्टी सोडून द्या. आपण ज्याला आपलं स्वतःचं शरीर समजतो, माझं शरीर म्हणतो, ते देखील आपलं स्वतःचं नाही. कारण स्वतःचं असतं तर आपल्याला हे शरीर आपल्या ताब्यात राहील असतं, परंतु आपलं शरीर देखील स्वतःचं नाही, याचा देखील नाश होणार आहे. नाशिवंत देह जाणार सकळ. गोड अभंग आहे आणि अभंगाची रचना अशी असते की त्याचा आपल्याला अर्थ जितका काढावा तेवढा कमीच असतो. एका शब्दात वर्णन केलेलं आहे. नाशिवंत देह जाणार सकळ. जाणार शब्द महत्वाचा आहे. जगद्गुरू सांगतात नाशिवंत देह, हा देह कसा आहे? नाशिवंत आहे, नाशवान आहे, तो जाणार. आणि पुढे जाणार शब्द आपण पुढे वापरायचं, जाणार सकळ. नुसता शरीर नाही जाणार आहे, तर जे काही सर्व काही आहे ते देखील जाणार आहे. तर मग अशा वेळेला इतरांचा विचार तरी का करतोस बाबा? आता या जन्मात तरी भगवंता वाचून आपले कोणीच नाही या दृढ भावाने भगवंताला आपल्या अंतःकरणात घट्ट धरून ठेव. स्वामीजी सांगतात, या विश्वातील प्रत्येक व्यवहार भगवंताच्या सत्तेने आणि त्याच्याच मर्जीने चालतो. बघा, तोच आपल्याला जन्माला घालतो, तोच आपला सांभाळ करतो. तैत्तिरीय उपनिषदात ब्रह्मवल्लीमध्ये एक मंत्र आलेला आहे, भीष्मास्वात वाता पवते, भीष्मास्माद वाता पवते, भीषोदेती सूर्यः, भीष्मास्वात भीष्मास्मात अग्निश्च इंद्रश्च मृत्यू धावती पंचम इति. याचा अर्थ असा आहे, याच्या भयाने म्हणजे भगवंताच्या भयाने वायू वाहतो, याच्या भयाने सूर्य उदय पावतो, याच्या भयाने अग्नी, इंद्र आणि मृत्यू धावतो. सारांश, या ईश्वराच्या सत्तेनेच सर्व विश्व चालते. म्हणून समर्थ म्हणतात, आपल्याला आपल्या कधीही न मरणाऱ्या या पोटासाठी अनेक नीच लोकांची नोकरी करावी लागते.
त्यांची स्तुती करून त्यांना खुश ठेवून त्यांच्यासमोर मोठ्या अदबीने आदराने वागावे लागते. मुद्दा असा आहे की जो पोटाला अन्न देतो, आपल्या पोटाला जो अन्न देतो त्याच्या सेवेत आपले शरीर विकावे लागते. मग ज्याने आपल्याला जन्माला घातले त्याला विसरणे योग्य होईल काय? तो भगवंत कसा आहे पहा. त्याला रात्रंदिवस सर्व जीवमात्रांची काळजी लागलेली असते. त्याच्या सत्तेनेच मेघ जलवृष्टी करतात, समुद्र आपली मर्यादा सांभाळतो, शेष नाग पृथ्वीचा भार आपल्या मस्तकावर धारण करतो, सूर्य आपल्या नित्याच्या वेळी रोज उदयाला येतो. अशा रीतीने भगवंत ही सकल सृष्टी केवळ आपल्या सत्तेने चालवतो. विश्ववंद्य श्री ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीच्या नवव्या अध्यायातून याबद्दल वर्णन करतात. भगवंताची सत्ता कशा कशावर आहे त्यातल्या काही ओव्या आहेत. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला भगवंताच्या सत्तेचं महत्त्व सांगताना म्हणतात, हे पार्थ, आकाशे सर्वत्र वसावे, वायुने नाव भरी उभे नसावे, पावके दहावे वर्षावे जळे. आकाशे सर्वत्र वसावे, आकाशाने सर्व ठिकाणी राहावे, वायूने नाव भरी उभे नसावे, वायूने एक क्षण देखील शांत राहू नये, पावके दहावे अग्नीने जाळावे. दहावे म्हणजे संख्या नाही ती, दहन करणे म्हणजे जाळणे, तर पावक म्हणजे अग्नी, अग्नीने जाळावे आणि वर्षावे जळे, जळ म्हणजे पाणी, पाण्याने वर्षाव करावा. पुढे सांगतात, पर्वती बैसका न संडावी, समुद्री रेखा नो लांडावी, पृथ्वीये भूते वहावी, हे आज्ञा माझी. पर्वती बैसका न संडावी, पर्वताने आपली जागा आपली बैठक न संडावी म्हणजे सोडू नये. समुद्री रेखा नोलांडावी, समुद्राने आपली मर्यादा ओलांडू नये. पृथ्वीया भूते व्हावी, या पृथ्वीने सर्व भूतमात्रांचा भार व्हावा. हे सर्व काय आहे? हे आज्ञा माझी, ही सर्व माझी आज्ञा आहे. एवढंच नाही, भगवान पुढे सांगतात, म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्यू चाले, म्या हालविल्या प्राणू हाले, जो जगाते चाळिता. भगवंताची सत्ता वेदावर पण आहे. भगवान म्हणतात, म्या बोलविल्या वेदू बोले, मी बोलवलं म्हणजे माझ्या सत्तेने वेद बोलतो, माझ्या सत्तेने म्या चालविल्या सूर्यू चाले, मी चालवला तर सूर्य चालतो, अर्थात माझ्या सत्तेने सूर्य चालतो. पुढे म्हणतात, जो जगाते चाळीता तो म्या हलविल्या प्राणू हाले, जो संपूर्ण जगाची हालचाल करतो तो प्राण, त्या प्राणाची हालचाल करवणारा मी आहे. अशी ही भगवंताची शक्ती कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम अशी आहे. देवांचा तो देव परमकृपाळू आहे. स्वतःच्या कृपाळूपणाने तोच सर्व जीवांचा सांभाळ करतो, परंतु त्याचे कौशल्य कोणालाही कळत नाही. अशा सर्वात्मक भगवंताला सोडून अविवेकी माणसे दृश्यभोगाच्या किंवा इंद्रिय सुखाच्या मागे लागतात, पण त्यांना कधीही समाधान मिळत नाही. समर्थ सांगतात, अशा सर्वांच्या अंतर्यामी आत्मरूपाने नटणारा श्रीराम याला सोडून देहसुखाची वासना धरणारे अत्यंत अधम म्हणजे नीच आणि दुरात्मे आहेत. ते आपल्या कर्मांची फळे भोगतात. रामाशिवाय जी इच्छा करावी तिच्यातून शेवटी निराशात पदरी पडते. माझे माझे करता शेवटी सर्व श्रम व्यर्थ जातात. आपले श्रम कष्ट वाया जावे असे ज्याला कोणाला वाटत असेल त्याने विषय सुखाचा नाद लावून घ्यावा. सुख देणारी वस्तू मिळाली नाही तर जीव तळमळायला लागतो, जीवाची घालमेल होते. आनंदघन म्हणजे आत बाहेर भरलेला मूर्तिमंत आनंदच असलेल्या प्रभू रामरायाचे चिंतन करायचे सोडून जो सतत इंद्रिय सुखाचे चिंतन करतो अशा मनुष्याला कधीही समाधान लाभत नाही.
थोडक्यात सारांश काय आहे की आपल्याला खरे शाश्वत कायम टिकणारे सुख मिळावे असे ज्याला कोणाला वाटत असेल त्याने भगवंताच्या भजनी लागावे, त्याच्या नामस्मरणात तल्लीन होऊन जावे. दुःखाचे मूळ असणाऱ्या सर्व स्वजनांना बाजूला सारावे, म्हणजे मनाने बाजूला सारावे, खरोखर त्यांचा त्याग करू नये. ज्या ठिकाणी वासना अगदी तुटून पडते तेथे जीवाला निश्चितपणे अपायच होतो. वासनेमुळे दुःख प्राप्त होते. म्हणून ज्याची देहसुखाची वासना नष्ट झाली तोच एकटा खरा सुखी होय. शरीराच्या माध्यमातून घेता येणारे जे सुख आहे ते ते सर्व शेवटी दुःखदायकच असते. आरंभी सुरुवातीला आपल्याला असे सुख गोड वाटते, पण शेवटी शोककारकच असते. हा येथील अटळ नियम आहे. भगवद्गीतेतून सुखाची व्याख्या करताना भगवंतांनी या सुखाला राजसुख म्हटले आहे. त्या ठिकाणी सुखाचे तीन प्रकार केलेले आहेत, सात्विक सुख, राजसुख आणि तामस सुख. जे सुरुवातीला गोड वाटतं पण त्याचा परिणाम शेवटी दुःखदायक असतो, त्याला म्हटलेला राजसुख. आणि त्या ठिकाणी एक श्लोक आलेला आहे, विषयेंद्रिय संयोगात यत्तदग्रे मृतोपमं परिणामे विषमिव तत्सुखं राजसंस्मृतम. विषय आणि इंद्रियांच्या संयोगाने जे सुख मिळते ते सुरुवातीला अमृताप्रमाणे गोड वाटते, परंतु परिणामे विषमिव, त्याचा परिणाम शेवटी विषकारक म्हणजे आपल्या मृत्यूला कारक असतो. त्याच्याकरता समर्थांनी दृष्टांत दिलेले आहेत. ते म्हणतात, पहा, गळाला कणकीची गोळी असते, माशाला ती गोळी गिळताना प्रथम सुख वाटते, पण जेव्हा गळ ओढला जातो तेव्हा त्याचा घसा फाटून माशाचा अंत होतो. किंवा हरिणाला हिरवा चारा खूपच आवडतो, तो चारा तोंडात घेऊन पळताना बिचारे हरिण दगडावर आपटते आणि तोंड फोडून घेते.
त्याप्रमाणे विषय सुखाच्या गोडीची अवस्था आहे. प्रथम ते गोड वाटते, पण शेवटी ते विषाप्रमाणे मारक म्हणजे जीव घेणारे असते. म्हणून स्वामींनी सांगतात, मनुष्याने विषयाच्या गोडीचा त्याग करून भगवंताविषयी, त्याच्या नामाविषयी आवड धरावी, हेच उत्तम. हे सर्व विवेचन ऐकून श्रोत्याला भगवंताबद्दल जिज्ञासा, कुतूहल निर्माण झाले. म्हणून आता तो भगवंत कसा आहे, तो कोठे राहतो, त्याची कृपा कशी करून घ्यावी, त्याचे भजन कसे करावे, स्वामीजी मनुष्य जन्माचे सार्थक कसे घडेल, कोणत्या उपायांनी यमयातना यमलोक चुकेल, देव मला कसा भेटेल, हा दुःखमूळ संसार कसा आणि कोणत्या उपायांनी तुटेल. अहो जी कृपामूर्ती, खात्रीपूर्वक मला भगवंताची प्राप्ती होऊन माझी अधोगती कशी चुकेल असा उपाय मला दीनाला सांगा, अशी विनवणी श्रोत्याने समर्थांना केली. तेव्हा त्याची विनंती ऐकून वक्ता म्हणजे समर्थ म्हणाले, अगदी मनापासून भगवंताविषयी एकनिष्ठा ठेवून म्हणजे भगवंताचे भजन करावे. त्यामुळे आपोआप अगदी सहजगत्या समाधान लाभेल. भगवंताच्या नामामध्ये अमृताचे माधुर्य आहे, अमृताची गोडी आहे. मग श्रोत्याने पुन्हा प्रश्न केला की भगवंताचे भजन नामस्मरण कसे करावे, मन कोठे गुंतवून ठेवावे, कसे एकाग्र करावे, भगवंताच्या भजनाची लक्षणे काय आहेत, हे स्वामी मला कृपा करून समजावून सांगा. अशा प्रकारे श्रोत्याने अतिशय दीनवदनाने शिष्याने प्रार्थना केली आणि श्री सद्गुरूंचे समर्थांचे चरण घट्ट धरून ठेवले. त्याचा कंठ दाटून आला, त्याच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. आपल्या शिष्याची अनन्यता व त्याचा एकनिष्ठ भाव पाहून सद्गुरू अर्थात श्री समर्थ महाराज प्रसन्न होऊन त्याला त्याच्या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी उत्सुक झाले. आता पुढील दशकातील समासांमधून गुरु शिष्यांच्या संवादातून आपल्याला स्वानंद सुखाचा अनुभव येईल. एवढंच नाही तर ते स्वानंद सुख आपल्या अंतःकरणात उचंबळून येईल. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील दशक तिसरा व वैराग्य निरूपण नावाचा दहावा आणि अंतिम समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करू.